नमस्कार, आपला सेवक उत्तम हनुमंते. हा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश आहे की एक सध्या समाजामध्ये काय वातावरण आहे. आता सध्याच्या काळामध्ये समाज समाजालाच बिघडवत आहे, माणूस माणसालाच बिघडवत आहे. एक मी दोन चार रील पाहिल्या, इतक्या वाईट रील की ती मला पाहू वाटत नव्हतं. जे कुणी असे घाणेरडे व्हिडिओ बनविता, भावांनो, तुम्ही असे घाणेरडे व्हिडिओ बनवू नका. व्हिडिओ बनवण्यासाठी अनेक टॉपिक आहे. व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा, रीलच्या माध्यमातून म्हणा, आपल्या कोणत्याही कामातून म्हणा, समाज सुधारला पाहिजे, आपला देश सुधारला पाहिजे. या वाईट रीलमुळं येणाऱ्या तरुण पिढीवर काय परिणाम होतील? आता प्रत्येक लहान मुलाच्या हातात सुद्धा मोबाईल आहे. या तरुण पिढीनं काय चांगला संदेश घेऊ? जे कोणी वाईट रील बनवतात त्यांना एक भावांनो विनंती आहे तुम्हाला की तुम्ही व्हिडिओ बनवण्यासारखे अनेक टॉपिक आहेत. एक समाज आपल्या व्हिडिओमुळे सुधारला पाहिजे. समाजामध्ये आपल्या कामामधून प्रेरणा मिळाली पाहिजे, एक प्रबोधन झालं पाहिजे एक समाजामध्ये. कारण इतक्या वाईट रील बनवून तुम्ही काय साध्य करणार आहात? आपल्याला मरताना सुद्धा आनंद वाटला पाहिजे. प्रत्येक व्हिडिओमधून आपल्या समाजाला चांगला संदेश कसं मिळेल, चांगला मेसेज कसा मिळेल याच्यावर भर द्या. कारण वाईट रील बनवून तुम्ही समाज बिघडवण्याचं काम करू नका. सध्याच्या काळामध्ये, या धावपळीच्या काळामध्ये इतक्या इतक्या वाईट रील आहेत. घाणेरड्या व्हिडिओला, विचित्र व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर भरपूर असतात, पण चांगल्या व्यक्तीला नाही. कारण तो समाज सुधारवतोय ना, याच्याकडे भान ठेवा तुम्ही. कारण आपण त्यांचे व्हिडिओ बघतो आणि त्यांना कमेंट करतो, त्यांना रिप्लाय देतो, म्हणून त्यांना व्हिडिओ बनवण्यात अजून रस वाढतो. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी मी म्हणत नाही, माझ्या व्हिडिओनं काही येणाऱ्या तरुण पिढीची सुधारणा व्हावं, तरुण पिढीने वयोवृद्ध आईवडील आपले दैवत आहेत याची जाण ठेवावं, हाच माझा एवढा उद्देश आहे. सध्याच्या काळामध्ये एकमेकापाशी मोबाईल निघाल्यापासून वृद्ध व्यक्तीला कुणाला बोलायला वेळ नाही. प्रत्येकाला वाटायलंय तात्पुरतं जगायचं, एन्जॉयचं जगायचं. आईवडिलामुळे आपण एवढं जग पाहतोय, त्याच्यामुळे एवढं वैभव निर्माण करतोय. मला वाटतंय आईवडील कसे का असणार, कारण बालपणात जेवढ्या आईवडिलांनी आपल्या खोड्या सहन करून घेतल्या तेवढ्या खोड्या आपण म्हातारवयात त्यांच्या सहन करून घेऊ शकत नाही, पण घेतलं पाहिजे. कारण बालपणात आपण हागणं, मुतणं, आपल्याला जरा लहानपणी रडत असताना ते पाळण्यात टाकून आपल्याला हलवणं, झोपणा झाली की रात्री 1-2 वाजता उठणं, प्रत्येक आईनं चमच्याभर तर गू खाल्लेली आहे आपल्याला मोठं करण्यासाठी, याचं भान राहू द्या. कारण आपल्या बालपणात जेवढ्या खोड्या त्या आईवडिलांनी सहन करून घेतल्या तेवढ्या खोड्या आपण तरुण वयात त्यांच्या वृद्धपणातील खोड्या सहन करून घेण्याची ताकद ठेवा. कारण या वृद्ध आईवडिलाचा, वृद्ध व्यक्तीचा आशीर्वाद खूप अनमोल आहे. अनेक जण, काही जण म्हणतात, मला कमेंट करतात, हे वृद्ध आई वडील बी घरात नीट राहत नाहीत, काय करणार आहेत त्यांनी खोड्या? काही त्यांनी काळ बघितलेला असते, त्यांनी वाटूळ करूनी, असं वागूनी, खर्च जास्त करूनी तो काळ गरिबीचा बघितलेला आहे. त्यांनी जरी बोलत असले तर त्यांना हाला हा मिळवा आणि त्यांना कशा पद्धतीने आनंदी ठेवता येते याच्याकडे लक्ष द्या. ज्याला आईवडील नाहीत त्याला आईवडील हवेसे वाटतात, पण ज्याला आईवडील आहेत त्यांनी आईवडिलाकडे दुर्लक्ष करतात. हाच बदल होलेला आहे. मी माझ्या भगिनी असतील, भाऊ असतील, तुम्हाला मी तिरस्कार करणं झाला, कारण आपल्या कोणत्याही कामामधून आपल्याला समाज सुधारला पाहिजे. माझं एवढंच सांगण्याचा उद्देश आहे. इंस्टाग्रामवर जी धुमाकूळ माचवली आहे, इंस्टाग्रामवर जे धुमाकूळ चालू आहे विचित्र व्हिडिओचा, याच्याने काय पैसे पिसे कमी होत नाही भावानो. प्रसिद्धीसाठी हे लोक काम करताय, पण प्रसिद्धी आणि मेकअप हे देखावा काही काळापुरताच असतंय. अनेक टॉपिक आहेत व्हिडिओ बनवण्यासाठी. स्वतःची कला, प्रत्येकाच्या अंगात देवानं कला दिलेली आहे. तुमची कला बाहेर काढा, स्वतःची कला दाखवा जगासमोर. ज्याला काही येत नाही ती बी गाण्यावर आपलं कशाही पद्धतीचे वेगळे वेगळे डान्स करायचं, काय फायदा ह्याच्यात? हा? आणि जेव्हा आताचा चेहरा तुमचा व्हिडिओ बनवलेला आणि पुढे एक 10-20 वर्षानं बघितल्यानंतर चेहरा तुम्हाला काय वाटेल? प्रसिद्धी चांगल्या कामातून करा. कारण का, चांगल्या कामातून प्रसिद्धी केल्यानंतर आपलं नाव मोठं होतं. आपल्या कोणत्याही कामामुळं, कार्यामुळं, व्हिडिओमुळं, रीलमुळं समाज बिघडता कामा नये. तुम्ही जसे व्हिडिओमध्ये पाहाल तसं तुमच्या डोक्यामध्ये विचार येतात, जसे अन्न खाल तसे तुमचं मन तयार होते भावानो. याच्याकडे भान ठेवा. मरताना आनंद वाटला पाहिजे असं काम करा आपण, कारण आपलं शरीर नाशवंत आहे पण आत्मा अमर आहे. आपले जे कर्म आहेत ना, आपल्या आत्म्यासोबत येतात, हे लक्षात ठेवा. हा, विचित्र कपडे घातलेलं, तिचे मिलियनवर फॉलोअर, वाईट रीलचे मिलियनवर फॉलोअर, का आपल्यासोबत काय येणार आहे का? कोण कोणाच्या सोबत येत नाही भावानो. जो व्यक्ती आपल्याला मान, सन्मान आणि आदर देतोय तुम्ही तिथंच थांबा. ज्या व्यक्तीपाशी आपल्याला मान सन्मान मिळत नाही तिथं तुम्ही थांबू नका. कारण का, अरे तुम्हाला त्यानं डोकून बघत सुद्धा नाही आणि तुम्ही त्याला पाहायला जाता, सेल्फी काढायला जाता, का फायदा याच्यात? अरे त्यांना सेल्फी काढण्यामध्ये रस नाही तर तुम्ही का जाता त्यांच्यापाशी सेल्फी काढायला? कशासाठी जाता? तुमची मान मर्यादा का कमी करून घेता? तुमचं वर्चस्व बनवा. आपण त्याच्या मागे लागतोय सेल्फी काढण्यासाठी म्हणून त्यांनी भाव खात्यात, हे लक्षात ठेवा. कारण त्यांना आपण वरी आणलेलं असते आणि त्यांनीच आपल्याला भाव देत नाहीत. ज्या व्यक्तीमुळे त्यांनी मान, प्रतिष्ठा, सन्मान कमवल्यात, तोच जर व्यक्ती आपल्याला मान सन्मान देत नाही तर त्या व्यक्तीपाशी तुम्ही सेल्फी फोटो काढायला कधीच जाऊ नका. त्यांच्यापासून आपल्याला काय फायदा नाही. स्वतःला जीवन जगण्यासाठी स्वतः कष्ट करावं लागतं, स्वतःचं प्रपंच स्वतःच करावं लागतं. या जगामध्ये कोण कोणाचं नाही, सगळेजण प्रसिद्धी मिळवण्यासाठी धावपळ करत आहेत भावानो. त्यासाठी म्हणतोय, चांगला व्यक्ती प्रसिद्धीसाठी काम करत नाही, लक्षात ठेवा कधी. जे काय माझ्या महिला भगिनी असतील, काय माझे भाऊ असतील, यांना विनंती आहे, तुम्ही विचित्र घाणेरडे व्हिडिओ बनवू नका. त्यामुळे आपल्या समाजाला घातक होईल आणि येणारी जी तरुण पिढी आहे ती वाया जाईल, एवढाच माझा उद्देश आहे. आणि पुन्हा एक बार सर्व माझ्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक पाहणाऱ्या प्रेक्षक बांधवाला विनंती आहे, हा जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंट करा आणि आपण सदैव आनंदी राहाल, स्वतःची काळजी घ्या, अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.